सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठात विद्यार्थ्यांच्या पैशांवर डल्ला मारण्याचं काम कुलगुरूंकडून केला जात असल्याचा आरोप सिनेट सदस्य सचिन गोरडे पाटील यांनी केलेला आहे. स्वतः सचिन गोरडे पाटील आपल्यासोबत आहेत. सर, तुमचा नेमका काय आरोप आहे कुलगुरूंवर?
माझा कुलगुरूंवर आरोप नाही आहे, तर ते पुराव्यानिशी सिद्ध झालेलं आहे की क प्रस्ताव दाखल करण्याचा किंवा विद्यापीठात विदाऊट टेंडर कुठलाही खर्च करण्याचा अधिकार हा फक्त 12 लाख रुपयापर्यंत, ऑर्डिनन्स 156 नुसार फक्त 12 लाख रुपयेपर्यंत खर्च करण्याचा अधिकार कुलगुरूंना असताना कर्मचाऱ्यांची विमा योजना राबवण्यासाठी त्यांनी 3 कोटी 53 लाख रुपये मॅनेजमेंटची परवानगी नसताना, मॅनेजमेंटची कुठलीही परवानगी घेतलेली नाही आणि 3 कोटी 53 लाख रुपयाचा विम्याचा हप्ता त्यांनी भरला. पुणे विद्यापीठाचे कुलगुरू कुलगुरू आहेत का विमा कंपनीचे एजंट आहेत याचा एकदा खुलासा झाला पाहिजे. हा एकमेव विषय नाही आहे. गोपनीयतेच्या नावाखाली एका कंपनीला 15 कोटी रुपये प्रश्नपत्रिका टाईप करायच्या आणि प्रूफ रिडिंगसाठी त्यांनी याच्यात ठेवलेत इतिवृत्तात. ही कुठली पद्धत आहे? कुठलं टेंडर नाही, काही नाही आणि त्या कंपनीचं नावही डिक्लेअर केलं जात नाही. त्याचप्रमाणे विद्यापीठामध्ये एक विभाग आहे विज्ञान आणि तंत्रज्ञान नावाचा, जो वारंवार त्यांनी वेगवेगळ्या खाजगी क्लासेसशी करार करून विद्यापीठातले हजारो कोटी रुपये वेगवेगळ्या ठिकाणी गुंतवण्याचा कार्यक्रम चालवलेला आहे. ती पैसे ते त्यांना कुठल्याही परवानग्या नाहीत. ते क्लास दोन दोन खोल्यांमध्ये चालतात आणि त्यांच्यासाठी 10-10 कोटी रुपये मॅनेजमेंटची विदाऊट परमिशन घेऊन त्यांना दिले जातात. आम्ही वारंवार विरोध केलेला आहे, सिनेटमध्ये विरोध केलेला आहे, तरीही कुलगुरू आंधळ दळतन पित्र कूट खातंय अशी परिस्थिती झालेली आहे. कुलगुरू कोणाला जुमानायला तयार नाहीत. याचप्रमाणे 100 कोटी रुपये रुसा अंतर्गत कोणाला मॅनेजमेंटला सुद्धा अधिकार नाही 100 कोटी रुपये वर्ग करायचा. कोणाच्या अधिकारात हे पैसे वर्ग होत आहेत? 100 कोटी रुपयाचा प्रस्ताव ठेवला रुसाच्या याच्यासाठी एका डिपार्टमेंटला द्यायला, तर रुसा कोण राबवतंय? तर एकच माणूस राबवतोय अख्ख्या विद्यापीठात. ते श्रीयुत अभ्यंकर आहेत कोण विद्यापीठाचे जावई आहेत का? याचा एकदा विचार करायची वेळ आलेली आज. प्रत्येक गोष्टीत पैसे खायचे लोकांच्या, हे विद्यापीठांचे विद्यार्थ्यांचे पैसे आहेत. हे काय कुलगुरू कुठे पैसे कमवायला गेलेले नव्हते किंवा कुठून बाहेर निधी आणलेला नाही आहे. हा सर्व नगर, नाशिक, पुण्यातल्या ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांचा पैसा आहे, आमच्या फीतले पैसे आहेत. विद्यापीठ फंड म्हणजे विद्यार्थ्यांचा पैसा आहे. त्यांना न देता, नगर नाशिकच्या सब सेंटरला पैसे न देता हे अशा पद्धतीनं पैशाचा वारेमाप उधळपट्टी चाललेली आहे आणि ही कदापि आम्ही सहन करणार नाही. कुलगुरूंना आमचं आव्हान आहे की तुम्हाला नैतिकतेची जर चाळ राहिली असेल तर तुम्ही तात्काळ राजीनामा दिला पाहिजे. तुमचा भ्रष्टाचार या विमा कंपनीच्या हप्त्यामध्ये सिद्ध झालेला आहे. तुम्ही जगातली कुठलीही एजन्सी नेमा आणि जर तुम्ही ऐकलं नाही तर आम्ही तुमच्याही तक्रार राज्यपालांकडे करणार आहोत, मुख्यमंत्र्यांकडे करणार आहोत. पण त्याचप्रमाणे पोलिसी कारवाई आणि न्यायालयाची सुद्धा गरज पडली तर दाद मागितल्याशिवाय आम्ही राहणार नाही, असा इशारा आम्ही कुलगुरूंना देतो. त्यांचे जे काही मार्गदर्शक आहेत, माजी कुलगुरूंचा हस्तक्षेप आणि काही राज्यपाल प्रतिनिधींचा हस्तक्षेप विद्यापीठा वारंवार वाढतो आहे.
आणि माजी कुलगुरूंना आमचं सांगणं आहे की सर, तुम्ही तुमचा हस्तक्षेप बंद करा. तुम्हाला थोडी जर नैतिकता थांबली असेल तर विद्यापीठाच्या सगळ्या पदांचा तुम्ही राजीनामा द्या आणि घरी जा, नाही तर तुमचे सुद्धा भ्रष्टाचाराचे प्रकरण आम्हाला बाहेर काढावे लागतील, असा इशारा या निमित्तानं मी तुम्हाला देतो.
व्हिडिओ जर्नलिस्ट मंगेश पवार यांच्यासह Sanket Deshpande, top news Marathi, Pune.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.